<laughs> होय, खाय खायचं आणि मग नंतर तोबा तोबा करायचं. <laughs> अनहेल्दी चीजे काहून एवढी टेस्टी असतात. <laughs>
ती स्वतःची स्वतःची पोट हलवते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. आत्ता मी व्हिडिओला सुरुवात करते, कारण दिवसभर करणंच झालं नाही, कारण खूप अशी धावपळ जास्त होते आणि म्हणजे वेळच मिळत नाही. आणि तर तर ते जाऊ द्या, आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर स्वयंपाक काय करायचा काय करायचा म्हणजे त्याच्या अगोदर प्रश्न पडतो भाजीचा, आणि बिलकुल भाजी नाही आहे, सर्व भाजीपाला संपलेला आहे. तर आता मी बघते जर मला आता, कारण मला खूप कंटाळा आला आहे. पाणी आलतं, पाणी भरलं आहे आणि सर्व अंग माझं असं भिजलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी काय जात नाही. <clears throat> यांना कॉल करते, तर हे आणून जर दिली तर ठीक आहे, नाहीतर मग आपलं घरातलंच काहीतरी करायचं. पण आता मुलींना म्हटलं होतं पनीरची भाजी करते, आणि पनीरच्या भाजीला लागतं म्हणजे सर्वात महत्त्वाचं ते टोमॅटो. टोमॅटोच नाही, बाकी कोथिंबीर वगैरे आहे. पण आता बघते दारासमोर जर आला भाजीवाला तर घेते, नाहीतर मग दुसरी काहीतरी भाजी मला करावी लागेल, पनीरची भाजी कॅन्सल करावी लागेल. आता मुली पण केंद्रात गेलेले आहेत, हे सुद्धा केंद्रातच गेलेले आहेत. आता माझी दिवाबत्ती वगैरे झाली, विष्णू सहस्त्रनाम वाचून घेतलं. आता किचनवरचे थोडेसे भांडे आहेत ते घासून घेते, बाकीचं नं नंतर मग स्वयंपाक करते. आता काय काय होतं काय माहिती, बघू चला तुम्हाला दाखवते जे होईल ते. पाणी आलं होतं आणि पूर्ण अंग माझं भिजलं होतं, आता बघू शकता तुम्ही. आणि अशी साडी खोसल्याशिवाय मला काम करायला जमत नाही. आणि मी चेंज याच्यामुळं नाही केलं की मला माहिती होतं की हे येणार नाही आहेत. त्यांना मी कॉल केला भाजीला काही आणून देता का म्हणून, पण ते म्हटले मला वेळ होईल, घरातलं जे काही करता येत असेल तर भाजी करून घे. पण आता घरात काय करायला पण मुलींना म्हटलं होतं की पनीरची भाजी करेल मी, कारण त्या केंद्रात आरतीला गेल्या तर त्यांना मी बोलून ठेवले होते, कालपासून करायची होती, पण त्यांना म्हटलं आज करेनच. आता कसं मुलांचं जास्त त्यांना मन मोडायला त्यांचं जमत नाही, तर म्हटलं जाऊ द्या. मग मी जशी होते तशीच गेले, कारण किचन वाट्यातले भांडे दुपारचे घासून घेतले. स्वयंपाक केल्यावर भांडे घासायचे म्हटलं की दुपारचे आणि स्वयंपाकाचे म्हटले खूप जास्त भांडे पडतात पूर्ण. मग ते किचन ओटा आवरून घेतला अगोदर आणि नंतर भाजी आणायला गेले. जवळच भांडी भाजी मंडी आहे, जास्त लांब नाही आहे. एक्क्याच भाजीवाल्याकडून मी जे काही भाजी घ्यायची होती ती पूर्ण भाज्या घेतल्या, म्हणजे उद्याची पण भाजीची मी तयारी आजच करून ठेवली, म्हणजे भाजी आणून घेतली होती.
तर मग पटकन जास्तीत जास्त दहा पंधरा मिनटात मी भाजी घेऊन आले, तोपर्यंत मुली पण आल्या नव्हत्या. तर मग पटकन स्वयंपाक करून घेतला, कारण भूक तर सगळ्यांनाच लागली होती. म्हटलं आता केंद्रात आल्या आल्या ते लगे खायला मागतील मला. तर पनीरची भाजी करून घेतली, पोळ्या केल्या आणि मुलींचे आता जेवणं पण झाले होते, पोळीसोबत खाल्लं होतं त्यांनी. पण मग म्हटलं मी थोडंसं काय होतं ना, भात खाल्ल्यावर पोट भरल्यासारखं वाटतं, म्हणून मग थोडासा भात लावला होता मागून. तर मग आता त्या भात खात्यात, भात भाजी भात. तर असं हे बेत केला होता आजचा. आणि माझ्यासाठी मी पनीरचे पराठे केले ते जे तुम्हाला मी दाखवले होते आणि छान लागले होते. असं काही वेगळं म्हणजे, कारण कांदा लसूण कसं आपल्याला खायची सवय असते आणि त्याच्या विना आपल्याला काही जरी खायचं म्हटलं की टेस्ट त्याची लागत नाही, पण चांगले लागले होते. त्याच्यानंतर आमच्या तिघी मायलिंगीचे जेवणं झाले. माझं आवरत आवरलंच होतं, यांचं जेवण राहिलं होतं. मी त्यांचा स्वयंपाक वगैरे बाजूला काढून ठेवला होता की ते आले घरी जेवायला. पण त्यांच्यासोबत आले ते त्यांचे एक मित्र. आता त्यांचे मित्र आले म्हटल्यावर स्वयंपाक आपला काही शिल्लकचा असा जास्त काही आपण करत नाही, कारण आपल्याला आपल्या फॅमिलीचा अंदाज आलेला असतो. जास्तीत जास्त एक दीड पोळी किंवा जास्त दोन एक पोळ्या उरतात. पण आता त्या दोघांचे तितक्यामध्ये जेवण झाले नसते. मग मी जो काही स्वयंपाक होता तो त्यांना समोर वाढून दिला, त्यांचे ताटं सुरू करा म्हटलं तुम्ही, तोपर्यंत मग मी इकडे भाकरी टाकते. तर मस्त दोन बाजरीच्या भाकरी टाकल्या. आता त्यांचं म्हटलं होतं खि ते म्हटले होते खिचडी टाक, पण खिचडी म्हटलं तर भात पण केलेला होता, मग खिचडी भात तो तर नको म्हटलं, भाकरी टाकते मस्त. तर कारण यांना भाकर आवडत नाही, त्याच्यामुळे ते म्हटले खिचडी टाक. पण मग ते त्यांचे मित्र म्हटले चालेल भाकरी टाकून द्या. तर मस्त अशा भाकरी बा बाजरीच्या दोन छोट्या छोट्या भाकरी टाकल्या. आणि मला कसं होतं ना की स्वयंपाक आपण करायला लागलो की घरी असो, घरची फॅमिली असो किंवा बाहेरची असो, पोट भरून जेवले पाहिजे, माझं एवढंच राहतं. कारण आपल्याला काही दुसरं आपण काही करू शकत नाही, पण घरी आलेला अतिथी कधी म्हणजे उपाशी वगैरे गेला नाही पाहिजे, असं आमचं असतं ना. आम्ही कसं आता ह्या नवीन घरामध्ये राहायला आलो तेव्हापासून आमच्याकडं कोण ना कोण चालूच आहे. पण आता कसं जागा आहे, जागा भरपूर झालेली आहे, मोकळं पटांगण आहे. पहिलं कसं ॲडजस्ट करावं लागायचं, त्याच्यामुळे जास्त कोणी घरी येत पण नव्हतं. मला याचं काय करण्याचं मला जास्त काही वाटत नाही. मग मी मस्तपैकी दोन भाकरी टाकल्या आणि भाजी त्यांना पुरली होती तिकडं, कारण जे माग मी तुम्हाला मागे दाखवलं होतं की मी मिरचीचं लोणचं केलं होतं आणि खरंच खूप छान लोणचं झालं होतं ते. आता संपत आले आणि परत एकदा मी करेल. तर मस्त त्यांना असते मिरचीचं लोणचं, पनीरची भाजी वगैरे त्यांना दिलं. आणि भाजी करायचं काम नव्हतं, पण मग मी आता भाजी घेऊन आलते तेव्हा गिलके आणले होते, मस्त कवळे ताजे गिलके मला मिळाले होते. कारण त्या गिलक्याची आपण भाजी आमची तर कोणी खात नाही आहे आणि मी करत पण नाही, करतोच म्हणजे आम्ही त्याचे भजेच करतो. तर मग म्हटलं चला ताजे गिलके आहेत, तर मग ह्या दोन भाकरी टाकल्यावर मस्तपैकी त्या त्यांना दोन गिलक्यांचे भजे पण करून दिले गरम गरम, कारण थंडी पण खूप पडली आणि अशा थंडीमध्ये गरम गरम काही खायचं म्हटलं ना तर चांगलं लागतं आणि दोन घास माणूस शिल्लक पण खातं. तर मग मस्त त्यांनी दोघांनी जेवणं केले, त्यांच्या दोघांनी जेवणं झाले. आणि असंच रोजचं रुटीन असतं, दुसरं काही वेगळं होत नाही. दिवसभर काय व्हायला आता की पारायण वगैरे सुरू आहे, केंद्रात जाय अशी धावपळ व्हायला लागली. संध्याकाळी खूप असा कंटाळा यायला, म्हणजे स्वयंपाकसुद्धा करावा वाटेना, इतकं थकून चालले, पण केल्याशिवाय काही मार्ग नाही. तर आता हे जेवण केलं तर मी आता आमचे आवरलं होतं, म्हणजे भांडे वगैरे मी घासून घेतले होते. पण आता ह्या दोघांचे जेवणं झाल्यावर परत ते भांडे पडले, पण मग मी ते काही घासले नाही, ते म्हटलं आता सकाळी घासून घेऊ, कारण खूप जास्त कंटाळा आला होता. त्याच्यानंतर त्यांनी केंद्रातून यज्ञ कंकण पण आणलं होतं आणि माझ्या हाताला ते बांधून दिलं होतं. मुलींना बांधलं, त्यांनी बांधलं. आणि हे यज्ञ कंकण काय होतं ना की म्हणजे आपण सेवेकरी आहोत अशी एक निशाणी पण आहे ती. बघू शकता माझ्या हातामध्ये किती मोठं, म्हणजे जुनं पण आहे, ते जुनं मी नंतर काढून घेईल. आणि सेवेकरी आहे याची निशाणी पण आहे आणि आपल्याला सुरक्षा कवच ते आपलं संरक्षण करत असतं, त्याच्यामुळे ते सुरक्षा कवच म्हणून आपण आपण ते बांधायचं असतं. कारण कोणाची नजर लागणं किंवा वाईट वाईट दृष्ट असे काही वाई बाहेरची वाईट बाधा आपल्याला होत नाही, कारण आपलं संरक्षण स्वामी करत असतात. त्याच्यामुळे हे यज्ञ कंकण प्रत्येक सप्ताहाला बांधायचं असतं. म्हणजे आता वर्षातून दोन सप्ताह होतात. आता हा दत्त जयंतीचा म्हणजे हा यज्ञ कंकण माझ्या हातात आता स्वामी पुण्यतिथीपर्यंत ते हातात राहील. जेव्हा स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह येईल तेव्हा परत त्या सप्त्याला परत हे काढून परत नवीन बांधायचं. म्हणजे असं सहा वर सहा महिन्याचं ते सुरक्षा कवच आपलं यज्ञकंकण करत असतं. त्याच्यामुळं मग ते यज्ञकंकण त्यांनी आणलं होतं आणि लगेच हाताला बांधून दिलं. तर मस्त असा स्वयंपाक केला, त्यांचे जेवणं झाले आणि ते प्रहर सेवेला गेले आणि मग मी पण झोपी गेले. खूप <laughs> कंटाळा आला होता आणि थकून पण गेलं होतं जीव खूप जास्त. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.